श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींचे 11 गुरुवार कसे करायचे तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचे 11 गुरुवार कोणीही करू शकतात. मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष, ज्यांना लिहिता वाचता येते ते सर्व स्वामींचे 11 गुरुवार करू शकतात. तर गुरुवार कसे करायचे? आता पौष महिना चालू आहे. आपण स्वामींची सेवा करू शकतो का? गुरुचरित्राचं पारायण करू शकतो का? स्वामींचे 11 गुरुवार करू शकतो का? हा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. तर हो, तुम्ही पौष महिन्यात स्वामींची सेवा करू शकतात. कोणताही महिना वाईट नसतो. आपण 11 गुरुवार करत असतो तर आपल्या मनात काहीतरी इच्छा असते म्हणून आपण गुरुवार करत असतो. तर पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा असतो. हा संकल्प प्रत्येक गुरुवारी करायचा नसतो. तुमच्या गावात दत्त महाराजांचं किंवा स्वामींचं मंदिर असेल तिथे तुम्हाला नारळ, खडीसाखर घेऊन जायचं आहे. आपण ज्या कामासाठी गुरुवार करत आहे ते काम निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना स्वामींजवळ करायची आहे. तसेच स्वामींच्या मंदिरात जाऊन तिथे खडीसाखर व्हायची आहे. महाराजांना मुजरा करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी खडीसाखर आणि नारळ व्हायचा आहे. दर गुरुवारी तुम्ही नारळ, खडीसाखर व्हायची नाही. महाराजांना मुजरा केला की महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी 11 गुरुवार करणार आहे, ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्यावे. जर घराजवळ गावात स्वामींचं मंदिर नसेल तर तुम्ही घरातच स्वामींच्या फोटोला नारळ आणि खडीसाखर व्हायची आहे. तुमच्या घरात स्वामींचा एक तरी फोटो पाहिजेत व स्वामी चारित्र्य सारामृत ग्रंथ तुमच्या घरात पाहिजेतच. तुम्ही 11 गुरुवारचे उपवास नाही केले तरी चालेल, फक्त स्वामींची सेवा ही श्रद्धेने करा. तुमच्या 11 गुरुवारच्या व्रताच्या आधी तुमच्या इच्छा पूर्ण होईल, तेवढी ताकद आपल्या महाराजामध्ये आहे. आता सेवा काय करायच्या? स्वामी चारित्र्य सारामृतचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे, तेही गुरुवारीच वाचायचे आहे. 11 वेळा तारक मंत्राचं पठण तुम्हाला करायचे आहे आणि 11 माळी महाराजांचा जप तुम्हाला करायचा आहे. ज्यांच्याकडे माळ नाही त्यांनी महाराजांसमोर बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करावा. उपवास केला नाही तरी चालेल, पण ह्या सेवा तुम्हाला करायच्याच आहे. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असेल त्यासाठी तुम्ही 11 गुरुवार करू शकता. तर मांडणी कशी करावी? तुमच्या घरात महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो चौरंगावर ठेवावा. तसेच महाराजांच्या फोटोला हार घालावा. महाराजांच्या समोर शंख घंटी ठेवावी. छोट्याशा वाटीत साखर ठेवावी.
तसेच चौरंगावर पाण्याने भरलेला छोटा तांबे ठेवावा, उदबत्ती करावी. तसेच तुम्ही सकाळी उपवास करू शकतात आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकतात. आता नियम काय आहे तर संकल्पयुक्त गुरुवार करताय 3 महिने नॉनव्हेज म्हणजेच मांसाहार वर्ज्य. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावी. माहेराला गेल्या असेल तर तुम्हाला माहेरचे गुरुवार माहेराला गुरुवार करायला चालणार नाही आणि सासरी तुम्ही गुरुवारची सेवा करू शकतात. गुरुवारची सेवा न चुकता झालीच पाहिजेत. मासिक धर्म आल्यावर तुम्हाला सेवा करायला जमणार नाही. तर 11व्या गुरुवारी उद्यापन कसं करायचं तर 11 मुले जेवू घातले तरी चालेल, एक मुलगा जेवू घातला तरी चालेल, एका जोडप्याला जेवू घातले तरी चालेल. तुम्हाला जमेल तसं करा. तरी हेही शक्य झालं नाही तर जवळपास स्वामींचं मंदिर असेल तिथे जाऊन दानधर्म करा, गरजूंना दान करा. या पद्धतीने तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.